तर हा बटाटा जो आहे तो असा उभा कापला पाहिजे दोन्हीकडे. नमस्कार मित्रांनो, आज बटाट्याची लागवड करायची आहे आणि बटाटे पण आलेले आहेत. या ट्रॅक्टरमधून आपण बटाटे घेऊन जाणार आहोत शेताकडे. सगळी मंडळी तयार आहे माझ्यासोबत. आज मला पण चान्स मिळाला शेताकडे जाण्यासाठी. हे जे आहे ते बटाटे आहेत जे आता आपण शेताकडे घेऊन चाललो आहे. तर सगळी मंडळी तयार आहे शेताकडे जाण्यासाठी. आता मी पण तयार आहे, ट्रॅक्टरमध्ये बसणार आहे. चला शेताकडे जायचं सगळ्यांनी आपण. चला ट्रॅक्टरमध्ये चढत आहे मी आता. ट्रॅक्टरमध्ये चढणं it's not easy task, थोडंसं एफर्ट्स घ्यावे लागतील. सगळी मंडळी तयार आहे. सगळी मंडळी ट्रॅक्टरमध्ये बसून चाललेत शेताकडे. गावातून जाताना आणि गावाच्या आजूबाजूला कसा सुंदर नजारा आहे बघा ना, किती सुंदर दृश्य आहे, हिरवंगार सगळं वातावरण, किती ग्रीनरी आहे बघा. गावातून सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या दिसतात. ट्रॅक्टरमध्ये बसलेत सगळे, चाललेत शेताकडे. शेतकरी मंडळी सगळे तयार आहे बटाटे लावण्यासाठी, सगळे एक्सायटेड आहेत बटाटे लावण्यासाठी.
आम्ही दुपारचा नाश्ता वगैरे घेऊन आलोय.
आज दुपारचं जेवण पण इकडेच आहे, शेतातच आहे. मुन्नाभाई सोबत. मुन्नाभाई. सगळ्यात जास्त मुन्नाभाई एक्सायटेड होता शेताकडे जाण्यासाठी. फायनली शेतात पोचलो, ट्रॅक्टरमधून उतरलो आणि सगळे लागले कामाला. तर हा बटाटा जो आहे तो असा उभा कापला पाहिजेत आणि दोन्हीकडे अंकुर असले पाहिजेत, दोन्हीकडे असे दोन अंकुर पाहिजेत. त्याशिवाय जर आडवा कापला तर तो लागवडीसाठी योग्य नाही, असा उभा कापला पाहिजे. आता हे बटाटे कापायचे आहेत. काही लावणारी मंडळी पण आहे, पण आपलं काम आहे बटाटे चिरून देणे. आज फक्त बटाटे चिरणे, बटाटे चिरणे, बटाटे चिरणे. हे बघा, थोडं क्लोज न दाखवलं तरी सुद्धा चालेल, पण क्लोज दाखव. हे बघा, हे असा बटाटा आणि दोन्हीकडे दोन अंकुर असले पाहिजेत. बटाटा आहे हा, हे जे सीड आहे ते जालंधरवरून मागून घेण्यात आलेलं आहे सीड. आणि आमच्या ह्या भागामध्ये ऊस पण केला जातोच, त्यासोबत बटाटा आपण हे कॅश क्रॉप म्हणून घेतलं जातं. शुगर केनसोबत बटाटा पण कॅश क्रॉप म्हणून घेतलं जातं. आता जवळपास आम्ही जे आमचं जे कुटुंब आहे ते जवळपास 100 क्विंटल बटाटा जवळपास लावून असं सीड मागवलेलं आहे आणि तेवढं लावण्यात येणार आहे. त्यासोबत इतर पीक पण घेतलं जातं, पण बटाटा हे कॅश क्रॉप म्हणून घेतलं जातं. आता ही सर्व मंडळी लावणार आहे बटाटा. इकडे ह्याच याच्या गाद्यामध्ये, ह्याच शेतामध्ये बटाटा लावायचं काम सुरू केलं आहे बघा. ते पण तुला थोडक्यात दाखवतो तुम्हाला. बटाटा लावण्याचं पण काम तिकडे तुम्हाला थोडक्यात दाखवण्यात येतो, वेगवेगळं कसं बटाटा लावला जातो. पॉज करून घ्या.
हाताने टाकते
अशा पद्धतीने बटाटे लावले जातात. थोडंसं अंतर ठेवलं जातं. बटाटा कापल्यानंतर एक अर्धा फुटाचं अंतर ठेवून वगैरे बटाटे लावले जातात. मग ही लावण्यासाठी शेतकरी मंडळी तयार असते आणि त्यासोबत ते बटाटे पुढे कापलेले बटाटे पुढे टाकत जातात आणि त्यानुसार ते थोडंसं अंतर ठेवून लावले जातात. तुम्ही बघू शकता कसे लावले जात आहेत बटाटे. मला दिवसभर बटाटे कापायचंच काम होतं, त्यामुळे मी बटाटे कापून दिले. नील आणि परीनंसुद्धा मला मदत केली बटाटे कापण्यासाठी. दुपारची वेळ झाली, त्यानंतर सर्व मंडळी जेवणामध्ये दंग. दुपारचं जेवण इथं छान लागतं ना शेतामध्ये. You can't imagine it, just experience it. If you want experience then go to farm and have food there. खूप ताव मारला मी पण जेवणावर. आणि मस्त जेवण केलं दुपारी एकत्र बसून.
हे काम सुरू झालं.
आणि हा आमचा IT engineer मुलगा मोहन, त्याला पण वेळ मिळाला होता शेताकडे जाण्यासाठी, त्यामुळे तो पण आला होता. तो पण खूप एक्सायटेड होता. आणि बाहुबली, लिटल बाहुबली नीलनं एक चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि पोतं जवळपास 30-35 किलोचं पोतं त्यानं काही अंतरावर नेऊन टाकलं. Great great. पहिला पण खूप मजा आली. ती आपल्या काकांच्यासोबत बिझी होती, काकांच्यासोबत खूप धमाल केली तिनं पण अवतावर बसून.
सगळ्यांनीच खूप काम केलं दिवसभर. सगळे क्वाईट बिझी होते आणि परी पण खूप बिझी होते. परीनं शूट केलं थोडं, तिनं परत जाऊन सगळ्यांची ओळख करून देण्याचा प्रयत्न करते परी, पण तिचा आवाजच बारीक करून टाकला मी. असं करत संध्याकाळ झाली ऑलमोस्ट. सकाळी गेलो होतो आम्ही, संध्याकाळ झाली आणि मग सगळे पटापट ट्रॅक्टरमध्ये येऊन बसले आणि अशा तऱ्हेनं आम्ही हा दिवस खूप मेमोरेबल ठरला. मजा केली खूप शेतात जाऊन आणि शेवटी finally back to home in the evening. सगळे खूप थकले होते आणि संध्याकाळच्या दरम्यान आम्ही परत घरी परतलो.